ज्या दिवशी सुनील तटकरे साहेबाला आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो, त्या दिवशी आम्हाला मारहाण झाली. आमचे नेते विजयकुमार घाडगे पाटील यांना मारहाण झाली. त्यानंतर आम्ही अजितदादा पवार यांना पुणे येथे भेटायला गेलो. त्यावेळेस अजितदादांनी आम्हाला सांगितलं की कोकाटे साहेबाचा मंगळवारी राजीनामा घेऊ, परंतु अजितदादा पवारांनी राजीनामा घेतला नाही आणि आम्हाला त्यावेळेस सांगितलं की मी शब्दाचा पक्का आहे, पण अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत. ही महाराष्ट्राला शेतकऱ्याला समजलं की अजितदादा फक्त वेळ मारू आहेत. आणि यापुढे अजित पवार दा पवारांनी जर कोकाटे साहेबाचा राजीनामा नाही घेतला तर अखिल भारतीय छावा संघटना व सर्व शेतकरी यापुढे आम्ही त्यांच्या तीव्र आंदोलन करू. आज आम्ही एक टेलर दाखविला की त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि पत्ते टाकले त्यांच्यावर, की ज्यावेळेस कोकाटे साहेब विधिमंडळात पत्ते खेळतात तर आम्ही त्यांच्यावर आता पत्ते उधळले की आंदोलनं असेच राहणार आहेत. परंतु अजितदादांनी आमच्या शेतकऱ्याचा अंत बघू नये. अजितदादांनी कोकाटे साहेबाचा राजीनामा घ्यावा, आम्हाला दिलेला शब्द पाळावा, हीच आमचं म्हणणं आहे की यापुढे अखिल भारतीय छावा संघटना आंदोलन शेतकऱ्यासाठी करणार आहे.
अण्णासाहेब जावळे पाटलांचा, शेतकरी एकजुटीचा, अजितदादा पवारचा, अजितदादा पवारांचा, अजितदादा पवारांचा, एकच वादा, एकच दादा, एकच दादा, एकच दादा, कृषी मंत्रीचा, माणिकराव कोकाटेचा.
या कोकाट्याचं करायचं काय?